पाहण्याचे मी सुद्धा पण ताई म्हणतोय बर का पंकजा ता, ताई सुद्धा नाही आव ताई तुम्हाला ताई साहेब म्हणलो मी ताई अनंत गरजे पंकजा ताईचे प्रिय यांनी फोन केले संकेत सहनात यांनी फोन केले ते पण रोज ताईंबरोबरच असतात आदरणीय ताई साहेबांबरोबर आणि बाटा ड्रायव्हर का फोन आहे ते बी त्यांच्या बरोबर त्यांनी आणि माझ्या शेफ्टी चालवा शेफ्टी चालवा पण त्याच्यात जीवापासून फोन सांभाळला समाज माझ्या बरोबर प्राण नाही कसाही भविष्यात होता जपेल कोरोनाच्या काळात सुनबरलाल गर्दे येतो बाय एक सुतावंतरी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला त्याच्यासाठी झबडलो गेलो इथं सुंदर आहे मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमची मंजारी समाजाचे पोर आहेत का नाही आहे अहो मलाच फोन करते मी जातो कुठले काय काय तर आमचे आता काय जरा रंगेलच येत ना आमचे लोक ऊसात वडायचे आणि बरं एक गाडी घ्या दोन गाडी घ्या तीन गाडी घ्या ते घेतल्यावर महेंद्र ताका असं लोक नागेश्वर नागेश्वर काय बोलले हे छिपण्या खाली बस नुसत्या

एक लाख दोन लाख खर्च नंबर कोणाबरोबर असं वागायला पाहिजे माझ्या बरोबर नाही अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर नाही मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत आणि तुमच्यासाठी लोकसभेत आता काम केलंच माझा अपमान होईल समाजाला उलट बघा हे अजिबात बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय भडके दाखवले आमची मतदारसंघात विनंती केली कोणी असलं काही करायचं नाही आणि बत्तीस हजार मताचे नेड दिले जे मैकरच्या गावात मतदान झालं ते तुमच्या जवळच्या कानात बोलणार आणि तुम्हाला सांगायचं ती माता ओबीसी ची मत आता बघा ना ओबीसी ची मत अरे जे तर सत्तर टक्के माळे समाजाचं गाव आहे शिरी सत्तर टक्के माळे समाजाचं गाव आहे संदीप तिथला सरपंच संदीप ची भाऊ आमच्या बाळूची मंडळी तर का किती मत पडले आमच्या समाजाचे वीस टक्के मत आहेत फक्त मराठ्यांचे किती मत पडले टोटल किती पडले अकराशे आम्हाला फक्त शिरी गावाकड साडेआठशे मत आम्हाला आहे दोंडे साहेबांना तीनशे मत आहेत जिथ सत्तर टक्के माळी समाज आहे मराठा समाज वीस टक्के अदर दहा टक्के तिथं मत सुवे दसलं किती साडेआठशे हा देवेंद्र फडणवीस चा उमेदवार म्हणजे आयडिया तुमची अशी होते तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याचे लोकांनी म्हणायचे फडणवीस चा उमेदवार टाका पाड म्हणजे मी हि मोकळा नाही

ठेवून मत दिले आणि आता सुद्धा तुम्हाला वाटत की मी आमच्या आमच्या उमेदवार असणारे तू पसरवल्यावर एक समाज मत नाही देणार दिले मत